आपलं कोकणी मुलगी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण पाहू शकता आम्ही काजू काढायला आलेलो आहोत. आमच्या इथे एक काजू आहे, त्या काजूवरती काढण्यासाठी किती माणसं आहेत बघा, पहा बघा बघा. काजूवर काजू तर दिसत नाही आहेत आम्हाला.
हा आमचा एक फणस आहे, त्या फणसावरती थोडे फणस आलेले आहेत.
अरे आलंय बघ समोरच आंबे, त्यांच्या आंब्याच्या इथे आलो.
हा करवंदाचा झाड आहे, त्याच्यावरती अशी काही काही करवंद झालेले आहेत, आपण पाहू शकता.
हा कलम झाड आहे, त्याच्यावरती आम्ही आंबे तोडण्यासाठी झाडावरती चढलेला आहे. हे आपण पाहू शकता, हे सर्व आंब्याची झाडे आहेत, कलम आंब्याची झाडं. असं कलम आंब्यावरती मीही चढलेला आहे. तुम्ही पाहू शकता कलमाचे आंबे तोडण्यासाठी मी झाडावरती कशी चढलेली आहे आणि आंबे तोडून मी आणले आहेत. आपण पाहू शकता
टोकार्डे गावचा निसर्ग.
हा असा छानपैकी निसर्ग आहे. त्या निसर्गामध्ये आम्ही उन्हातून आंबे तोडण्यासाठी गेलो होतो. हे आपण पाहू शकता कसं ऊन पडलं आहे. त्या उन्हातून आम्ही जंगलामध्ये आंबे तोडण्यासाठी गेलो होतो. अशा प्रकारे आमच्या रानामध्ये राऊंड मारून झालेला आहे. आपण पाहू शकता कसा आम्ही पूर्ण रान फिरून आलेलो आहोत. रानात फिरल्यानंतर आम्हाला काजू काढून घेऊन आलेलो आहोत. आणि ही बघा आमची छोटी आहे, ही बघा दिसली का आमची छोटी? ही आमची छोटी आई असे जंगलामध्ये आमच्यासोबत फिरायला आलेली आहे. आमची व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.